हॅलो दोस्तो, मन बंधन या मालिकेच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कधीकधी आपण ज्या सत्यापासून पळतो तेच सत्य आपल्याला गाठतं. भूतकाळ कितीही दडवला तरी सावल्यांसारखा तो मागं लागतो. आज देशमुख वाड्यात उलगडणार आहे एक असं गुपित, जे फक्त नातंच नाही तर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करेल. रात्री उशिरा किरणच्या खोलीत खिडकी उघडी होती. त्यामुळे हवा जोरात वाहतो. टेबलावर तुटलेली सीडी, लॅपटॉप आणि चहाचा कप होता. किरण स्वतःशी कुजबुजत म्हणाला, ही सीडी, हा व्हिडिओ, ती किंचाळणारी बाई कोण होती आणि सिद्धार्थ तिच्या मागे का होता? तो पुन्हा सीडीचे तुकडे जोडून रिपेअर करण्याचा प्रयत्न करतो. आणि काही सेकंदात एक जुना ईमेल दिसतो, 1995 सालचा, ज्यात फक्त एक वाक्य आहे, "If you are reading this, remember, तुमचं कुटुंब धोक्यात आहे. Trust no more." त्याचे डोळे मोठे होतात. किरण मनातल्या मनात म्हणतो, कोणीतरी आईच्या भूतकाळाबद्दल जाणतंय, पण कोण? वाड्याच्या मोठ्या हॉलमध्ये रात्रीची शांतता होती. विनया खिडकीपाशी उभी होती. सिद्धार्थ आत येतो. वातावरणात तणाव जाणवतो. सिद्धार्थ शांत आवाजात म्हणाला, काकू, एवढं घाबरून कशाला जगता? भूतकाळ कायम लपवता येत नाही. विनया कडक नजरेने म्हणाली, तुला काय पाहिजे सिद्धार्थ? इथे परत आलास म्हणजे यामागे तुझं काहीतरी कारण असणारच. सिद्धार्थ हसतो, पण डोळ्यात राग आणत म्हणतो, कारण आहे, बदला. ज्यांनी माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं त्यांना शांतीने जगू देणार नाही. विनयाचा चेहरा पांढरा पडतो. तिच्या हातातून चहाचा कप खाली पडतो. विनया थरथरत्या आवाजात म्हणाली, तू काहीही कर, पण किरणला यात ओढू नकोस. सिद्धार्थ तिच्या जवळ येतो आणि डोळ्यात बघत म्हणतो, किरण, तोच तर या खेळातला सगळ्यात मोठा प्यादा आहे.
इकडे ईशाच्या घरी दुसऱ्या दिवशी सकाळी आई सुधा चहा बनवत होती. सुधा म्हणते, ईशा, काल देशमुखांकडून फोन आला होता. तुला त्यांच्या कुटुंबाशी बोलायला जायचं आहे. ईशा नाराज होऊन म्हणाली, आई, किती वेळा सांगू तुला, मला लग्न नको आहे आणि तो किरण अहंकारी आणि उद्धट आहे. तेवढ्यात तिथे प्रीती येते आणि प्रीती छेडत ईशाला म्हणते, तू नुसती भांडतेस पण त्याचं नाव जास्त घेतेस. यालाच म्हणतात लव्ह हेट स्टोरी. ईशा डोळे फिरवत म्हणाली, असं काही नाही. माझ्या आयुष्यात दुसरं काहीतरी मोठं होणार आहे, लग्न नाही. तिच्या डोळ्यात लपलेलं आकर्षण दिसतं, पण ती मान्य करत नाही. त्या रात्री किरण ठरवतो की वाड्याच्या तळघरात पुन्हा जावं आणि तो जातो आणि त्या पेटीत शोध घेतो आणि एक जुनी डायरी सापडते. त्यावर लिहिलं होतं, विनया देशमुख, 1995. तो डायरी उघडतो. डायरीतील पहिलं वाक्य, त्या रात्रीच्या रक्ताच्या थेंबांनी माझं आयुष्य बदललं. किरण पान उलटतो. डायरीतलं धक्कादायक सत्य. 1995मध्ये विनयाने कोणाचा तरी खून पाहिला होता आणि त्या खुनात सिद्धार्थचा वडील सामील होता. पण विनया तेव्हापासून गुपित दडवून बसली आहे. किरण घाबरतो. अचानक मागून पावलांचा आवाज येतो. तो वळतो आणि अंधारात कुणीतरी उभं असतं. किरण. किरण म्हणतो, तू इथे काय करतोयस? तो सिद्धार्थ होता. सिद्धार्थ स्मित करत म्हणाला, शेवटी तुला सत्य समजलंच, पण आता खूप उशीर झालाय किरण. आणि खाली येऊन सर्वांना एकत्रित बोलावतो. रात्रीच्या 3 वाजता देशमुख वाड्याच्या हॉलमध्ये सगळे सदस्य एकत्र येतात. सिद्धार्थच्या हातात एक जुना फोटो होता. तो फोटो तो सगळ्यांसमोर फेकतो. फोटोत विनया, एक अनोळखी पुरुष आणि एक मूल होतं. सिद्धार्थ गंभीर आवाजात म्हणाला, या मुलाचं खरं वडील कोण आहे हे सगळ्यांसमोर सांग काकू. सगळे हादरतात. किरण डोळ्यात पाणी आणत म्हणाला, आई, म्हणजे मी बाबांचा मुलगा नाही?
विनया घाबरते. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळतात. विनया रडत किंचाळत म्हणते, किरण, तू माझं सर्वस्व आहेस. पण हो, तुझ्या जन्मामागचं सत्य या वाड्याला उद्ध्वस्त करेल. अचानक खिडकीतून एक दगड आत फेकला जातो. त्या दगडाला चिटकवलेली एक नोट होती. 1995चं गुपित उघडलं तर सगळ्यांचा शेवट होईल. आजचा भाग इथेच समाप्त होतो. पुढच्या एपिसोडमध्ये कोण आहे हा गुप्त खेळाडू जो सर्व नियंत्रित करतोय? सिद्धार्थ खरंच शत्रू आहे की कोणी दुसरा यामागे आहे? किरण आणि ईशाचं नातं प्रेमात बदलेल की द्वेषात? आणि देशमुखवाड्याचं 1995चं गुपित काय आहे? हे सर्व पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा एपिसोड नक्की बघा. आणि हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.